गोकुळ दूध संघातील सुपरवायझर रणजित पाटील यांना आपल्या वाढदिवसा दिवशीच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथल्या शेतात त्यांना आत्महत्या केली. दिवसभर वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या मित्रांवर त्याच रात्री रणजितला श्रद्धांजली वाहण्याची वेळ आली.
हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथल्या रणजित बाळासाहेब पाटील यानं आपल्या शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. रणजित हा गोकुळ दूध संघात सुपरवायझर म्हणून काम करत होता. तीन डिसेंबर रोजी त्याचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त व्हॉट्सअप ग्रुपवर त्याला दिवसभर शुभेच्छा येत होत्या, पण त्यानं त्यावर कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती. सायंकाळी साडेसात वाजता खडीचा माळ नावाच्या शेतातील झाडाला त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यानं चिठ्ठी लिहून ठेवली आहे. आपल्या मृत्यूसाठी कुणालाही जबाबदार धरू नये असं त्या चिठ्ठीत लिहिलंय. शिवाय कुटुंबातील सर्वांची माफी मागून आत्महत्या करत असल्याचा उल्लेख त्या चिठ्ठीत आहे. दिवसभर व्हॉट्सअप ग्रुपवर वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या त्याच्या मित्रांवर रात्री मात्र रणजितला श्रद्धांजली वाहण्याची वेळ आली. रणजितच्या आत्महत्येच्या घटनेमुळे सावर्डे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.